पहा लाभार्थ्यांची यादी. नमस्कार. भारतातील कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी मोठा दिवस ठरला आहे. पंतप्रधान किसान PM सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशभरातील सुमारे 10 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारमधील भागलपूर येथून या हप्त्याचे वितरण सुरू केले असून त्याद्वारे एकूण 23,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट हस्तांतरित करण्यात येत आहेत. PM Kisan Samman Nidhi योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दरवर्षी 6000 रुपये तीन हप्त्यामध्ये दिले जातात. प्रत्येक हप्त्यामध्ये 2000 रुपये थेट बँक खात्यात जमा केले जातात, ज्यामुळे मध्यस्थांशिवाय थेट लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचण्याची खात्री केली जाते. 18वा हप्ता. याआधी 18वा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 5 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्रातील वाशिम येथून जारी केला होता. त्यावेळी 9 कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात 20,000 कोटी रुपये जमा करण्यात आले होते. यावेळी झालेल्या समारंभात पंतप्रधानांनी शेतकऱ्यांसाठी अधिक कल्याणकारी योजनांची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत एका अभ्यासानुसार 70% लाभार्थी शेतकरी या निधीचा वापर शेतीसाठी आवश्यक साहित्य आणि उपकरणे खरेदी करण्यासाठी करतात, तर 20% हा निधी कुटुंबाच्या शिक्षण आणि आरोग्यासाठी वापरतात. उर्वरित 10% शेतकरी या रकमेचा वापर विविध बँक कर्जांचे हप्ते भरण्यासाठी करतात. 19व्या हप्त्यासाठीची पात्रता. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की 19व्या हप्त्यासाठी पात्र ठरण्याकरिता शेतकऱ्यांना काही अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची अट म्हणजे 31 डिसेंबर 2024 पूर्वी शेतकऱ्यांनी त्यांची नोंदणी अपडेट करणे अनिवार्य होते. ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी अपडेट केली नाही, त्यांना या हप्त्याचा लाभ मिळणार नाही. याशिवाय शेतकऱ्यांची पात्रता तपासताना पुढील बाबींचा विचार केला जातो. शेतकरी सक्रिय आधार क्रमांक धारक असावा. शेतकऱ्यांचे बँक खाते आधार क्रमांकाशी जोडलेले असावे. शेतकऱ्यांची माहिती योग्य असावी, नाव, पत्ता, जमीन तपशील इत्यादी. शेतकरी उच्च आयकर भरणारा नसावा. शेतकरी सेवानिवृत्त सरकारी कर्मचारी नसावा. तुमचे नाव यादीत आहे का नाही कसे तपासायचे? अनेक शेतकऱ्यांना याविषयी कदाचित ही शंका असेल की त्यांचे नाव लाभार्थी यादीत आहे का आणि त्यांना हप्ता मिळेल का? यासाठी PM Kisan योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर सोपी प्रक्रिया उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढील पद्धतीने शेतकरी त्यांची स्थिती तपासू शकतात. PM किसानच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. pmkisan.government.in या लिंकवर क्लिक करा.
लाभार्थी यादी टॅब निवडा. पेजच्या उजव्या बाजूला लाभार्थी यादी नावाचा टॅब दिसेल, त्यावर क्लिक करा. राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. वेबसाईटवर संबंधित पर्याय भरून आपले राज्य, जिल्हा, उपजिल्हा, ब्लॉक आणि गाव निवडा. सर्व माहिती भरल्यानंतर गेट रिपोर्ट बटनावर क्लिक करा. जर तुम्ही PM Kisan योजनेचे लाभार्थी असाल तर तुमचे नाव आणि इतर माहिती स्क्रीनवर दिसेल. याशिवाय शेतकरी त्यांचा 12 अंकी आधार क्रमांक किंवा PM Kisan नोंदणी क्रमांक वापरून देखील त्यांची स्थिती तपासू शकतात. हप्ता मिळत नसेल तर काय करावे? तुमच्या तहसील कार्यालय किंवा जिल्हा कृषी विभागाशी संपर्क साधा. PM Kisan helpline क्रमांक 155261 किंवा 01124300606वर कॉल करून मदत मिळवा. जर तुमच्या बँक खात्याची आणि आधार क्रमांकाची माहिती चुकीची असेल तर ती लवकर अपडेट करा. तुमच्या शेतीच्या सातबारा उतार्याची प्रत आणि आधार कार्ड घेऊन जवळच्या CSCला भेट देऊन अपडेशन करून घ्या. धन्यवाद.